लग्नात पैसे खर्च करणे म्हणजे चक्क पैसे फेकून दिल्यासारखे आहेत. लग्नातला हा खर्च फक्त तेवढ्या दिवसापुरताच असतो. यात चढाओढ लागून जास्त पैसा उधळला जातो. लग्नातील सर्व खर्च म्हणजे फक्त व्यापाऱ्यांचा फायदा. किती खर्च करायचे याला लिमिट नाही. काही ठिकाणी मुलीकडचे कर्ज काढून लग्न करून देतात. ज्यांची पोटे आधीच भरलेली आहेत अशांना आपण भोजन देतो. त्याला शिवलेला भारी सूट लग्नाचा एक दिवस व वर्षातील आणखीन 2-3 दिवस एवढाच वापरला जातो. आता नवीन पद्धत म्हणून welcome drink आणि starter देतात. याची काही गरज नाही. हे खाऊन जेवणार काय मग? कितीतरी उरलेले अन्न फेकून द्यावे लागते. बुफे पद्धतीत खूप अन्न हे वाया देखील जाते. एकंदरीत बहुतेक सर्व खर्च ही उधळपट्टी ठरते. अशा गोष्टीचा सारासार विचार करून आणि अडाणी व अशिक्षित समजल्या जाणाऱ्या वैदू समाजातील राजकारणी मंडळींनी विविध शक्कल लढवून समाजाला आमिष दाखवून त्याची लूट केली आहे. त्यातच वैदू समाजातील एक अवलीय सारंग राजेश लोखंडे याने आपले वडील पोलीस राजेश लोखंडे यांच्या साथीने गेल्या वर्षापासून फक्त 1 रुपया भरा आणि लग्न करून द्या ही नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला. पहिले वर्ष असल्याने त्यास संमिश्र असा प्रतिसाद मिळाला. मात्र अगदी थाटामाटात हे लग्न कार्य पार पाडून त्यांनी स्वर्गीय लोकनेते आमदार लक्ष्मण जगताप यांच्या आशीर्वादाने 1 रुपयात सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन पुणे येथे पिंपळे गुरव येथे आयोजित केले असून सध्या समाजातील सोशल मीडियावर त्याची जोरदार चर्चा चालू आहे. यंदाच्या वर्षी आणखी जोरदार तयारी करण्यात आली असल्याने या सामुदायिक सोहळ्यास देशभरातील ज्येष्ठ श्रेष्ठ पंचप्रमुख, सामाजिक कार्यकर्ते, युवा वर्ग, समाजबांधवांनी उपस्थित राहून हे सामाजिक कार्य याची देही याची डोळा पहावे असे देखील समाजबांधवांनी आवाहन केले आहे.
तर मित्रांनो, मी सर्व वैदू समाजाला एक विनंती करतो की आपले मित्र श्री सारंग राजेश लोखंडे यांनी जे विवाह सोहळा ठरवलेला आहे 1 जून रोजी, मी जे प्रतिष्ठित लोक आहेत, पंच आहेत, पत्रकार, ज्येष्ठ मंडळी, नोकरदार वर्ग, सुशिक्षित वर्ग आणि युवक मित्र, या सर्वांना मी विनंती करतो, या सामूहिक विवाहासाठी आपण सर्वजण आवर्जून उपस्थित राहावे.
जय हिंद, जय वैदू.
जय बजरंग, जय वैदू. मित्रांनो, वैदू समाज सामुदायिक विवाह सोहळा 2025. शुभम अण्णा शिंदे यांचे मित्र सारंग भाऊ लोखंडे यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्ष विवाह करण्याचे योजना केलेली आहे. यामध्ये गोरगरीब लोकांसाठी खूप मदतगार साबित होतो. लग्नासाठी जे नवरी नवरदेव असतात त्यांच्या फॅमिलीला किंवा कोणत्याही प्रकारचे पैसे लागत नाहीत, फक्त 1 रुपयामध्ये लग्न होतो. आज सगळं खर्च जे काही आहे सारंग राजेश लोखंडे हे सगळं काही त्यांनी बघतात. खूप छान प्रकारे लग्न करून देतात. विवाह स्थळ एक गाव एक गणपती मैदान, वैदू वस्ती, पिंपळे गुरव, पुणे. या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांनी येऊन या विवाहाचा शोभा वाढवावी.